15 ऑगस्ट या निमित्त खूपच सोपे भाषण आहे, लहान मुलांसाठी, लिहून घेऊ शकता. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या देशासाठी खूप महत्त्वाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळवलं. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही. अनेक क्रांतिकारकांनी त्याग केला, बलिदान दिलं. शहीदांच्या रक्तानं रंगलेला तिरंगा फडकतो. त्यांच्या त्यागामुळं आज आपला भारत झळकतो. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी अशा हजारो वीरांनी इंग्रजाविरुद्ध लढा दिला. त्यांच्या संघर्षामुळे आपण आज मोकळा श्वास घेऊ शकतो. आज आपण शाळेत जातो, शिक्षण घेतो, मनाप्रमाणे जगतो. हे स्वातंत्र्य सैनिकांच्या संघर्षामुळेच शक्य झालं आहे. म्हणूनच आपण त्यांच्या आठवणीला आज नमन करतो. आपण सगळ्यांनी ठरवूया की आपण देशासाठी काहीतरी चांगलं करू, देश स्वच्छ ठेवू, शिक्षण पूर्ण करू आणि एकतेने जगू. तिरंगा हे फक्त कापड नाही, तो आपल्या अभिमानाची ओळख आहे. त्यात लपलेली असते प्रत्येक भारतीयांची ओळख आहे. चला तर मग जय हिंद, वंदे मातरम या घोषणाने आजचा दिवस गाजवूया. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद. भारत माता की जय.